नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गोकुळाष्टमी स्पेशल मी आपणास मस्त अशी शेगलाची भाजी करून दाखवणार आहे. आयुर्वेदामध्ये एक नंबर मानणारी ही भाजी आहे. ह्याची पावडर पण केली जाते आणि बाजारामध्ये तुम्हाला ही पावडर पण मिळते. तर तुम्हाला मी ही आता कसं दाखवते, मी फक्त पानापानाच घेणार आहे आणि काड्या वगैरेचा वापर करणार नाही, कारण काड्या असतात त्या कडक असतात आणि ते आपल्याला लागतात. त्याच्यामुळे अशी जरी तुम्ही भाजी पटापटा साफ केली आणि एका साईडला अशी ठेवली आहे बघा, अशा प्रकारे तुम्ही केली तरी पण नंतर ही पानं अशी काढून घ्यायची आणि ह्या काट्या काढून टाकायच्या. हे बघा, तर ह्या काट्या निघतातच आणि ती पानं लवकर घळली जातात. हे बघा, अशा प्रकारे ही पानं घ्यायची, फक्त काट्या नाही घेणार आहे मी अजिबात, बारीक पण काट्या घेणार नाही आहे. अशा प्रकारे मी पानं घेणार आहे सर्व आणि एकदम साफ करायला एकदम सोपं वाटतं. हे बघा, पहिलं सर्व मोठे आहे ते काढून घ्यायचं आणि नंतर हे बारीक बारीक आहे ते साफ करायला थोडा वेळ लागतो, पण साफ केल्यावरच भाजी चांगली लागते. हे बघा, अशी ही पानं आरामशीर बसायचं आणि साफ करायचं. हे बघा, आता ही मी अशा प्रकारे सर्व भाजी साफ करून घेते. साफ करून झाल्यावर धुवून नंतर बारीक करायची. बारीक नाही केली, पानासकट केली तरी चालून जाते, पण मी जरा बारीकच करते. तर आता ही मी भाजी अशा प्रकारे साफ करून घेते. तर आता मग नंतर ही भाजी साफ करून झाल्यावर पुढची प्रक्रिया पाहूया. हे बघा, आता मस्त असं आपण साफ करून घेतलं आहे. आता पानाला जेवढ्या काट्या असतात ना तेवढ्याच आहे, बाकी सर्व काट्या आपण काढून घेतले. साफ करता करता ही बघावी अशी थोडीशी बावल्यासारखी होती, पण आपण ही स्वच्छ धुवून मग बारीक चिरून भाजी करायला घ्यायची. तर आता मी ही धुवून घेते आणि मग नंतर डायरेक्ट भाजी करताना तुम्हाला दाखवते. धुवून मी बारीक करून घेणार आहे, कापून घेणार आहे भाजी. ते बघा, असं छान साफ झालेलं आहे. तर चला आपण हे आता धुवून घेऊया. हे बघा, आता आपण ही शेगलाची भाजी आहे ना स्वच्छ अशी धुतली आणि आपण ही अशी कोळी कोळी जराशी देठ राहिले तरी थोडंफार चालून जातं, पण आता ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि छान असं पाणी निथळलं गेलं आहे. तुम्ही नुसती पानासकट भाजी केली तरी चालेल, पण मी जराशी बारीक करून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. तेल मीठ तर आपल्याला लागणारच, खोबरं लागणार आहे, पण मिरच्या ह्या 7-8 मिरच्या घेतल्या आहे. जरा तिखट असलं तर भाजी चांगली लागते आणि ह्यामध्ये पालेभाज्यामध्ये शेगलाची भाजी तर आयुर्वेदामध्ये एक नंबर आहे, डायबिटीजसाठी तर एक नंबर आहे. त्यासाठी मी हे 2 मोठे असे कांदे घेतलेले आहेत बारीक करून, असे 3 ते 4 घेतले तरी चालून जातं. तर हे मी 2 घेतलेले आहेत. आता ही मी भाजी जरा बारीक करून घेते, मग आपण करायला घेऊया. हे बघा, तेल जरासं तापलं ना का लगेच मिरच्या घालायच्या. जास्त तापलं का उडतात, आणि थोडंसं तापलं का मिरच्या घालून घ्यायच्या आणि मिरच्या भाजल्या का कांदा घालायचा. हे बघा, मिरच्या थोड्या भाजल्या की आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आहे.
शेगलाची भाजी तितकी सोपी आहे तितकीच ती पौष्टिक आणि आयुर्वेदामध्ये एक नंबर आहे. त्याच्यामुळे आवर्जून आपण शेगलाची भाजी खाऊ शकता. आता हा कांदा थोडा गुलाबी कलर होईपर्यंत भाजू घ्यायचा. त्यामुळे आता मीठ बीट घालायची गरज नाही, फक्त भाजून घेऊया. हे बघा, कांद्याने असा छान असा गुलाबी कलर आलाय, मस्त असा नरम झालाय. जास्त आपल्याला त्याला भाजून घ्यायचा नाहीये. हे बघा, आता आपण ही जी भाजी आहे ना, मी जराशी कापून घेतली, नाही कापली तरी चालून जाते, पण मी आपली थोडीशी कापून घेतली आहे. स्वच्छ धुवून झाल्याच्या नंतरच कापून घ्यायची. आणि ती मी अशी उकडून पाण्यातनं वगैरे काढून नंतर ती अशी भाजी अशी करत नाही, कारण काय माहिती मग त्यातलं जे सत्व असतं ना ते सगळं निघून जाणार. आणि डायबिटीजसाठी तुम्ही शेंगा म्हणा, शेगलाची भाजी म्हणा, ही एक नंबर आहे. याची पावडर पण बाजारामध्ये मिळते, ती तुम्ही पावडर डाळीमध्ये, वरणामध्ये किंवा नुसती जरी खाल्ली तरी चालेल. किंवा ही शेगलाची पानं असतात ना, तर तुम्हाला मिळाली तर वरणामध्ये घातली तरी वरण एकदम चविष्ट होतं. आता हे बघा, दिसते एवढीशी, होणार जराशी एक जुडी होती. आता ही आपण थोडा बारीक गॅस करून छान अशी परतून घ्या. मी यामध्ये हळद वापरणार नाही आहे, फक्त बघा कांदा, हिरवी मिरची, मालवणी बोललं तर खोबऱ्याचा आमका होया, तर खोबऱ्याचा वापर आणि मीठ एवढ्याच ह्याच्यामध्ये ही भाजी खूप छान होते. आणि डायबिटीज माणूस किंवा आजारी माणसाच्या तोंडाला जर चव नसेल ना, तर तुम्हाला जिथे झाडं असतील, जिथे भाजी बाजारात मिळत असेल तर नक्की तुम्ही त्यांना करून घाला. त्या व्यक्तीच्या तोंडाला चांगली चव येते आणि दोन घास त्या चपाती वगैरे खाऊन जातात. त्याच्यामुळे अशा व्यक्तींना, डायबिटीसवाल्यांना, आजारी माणसांना शेगलाची भाजी जरूर द्या. आता ही मी छान अशी शिजवून घेते. याच्यावर मी झाकण बिकण ठेवून अजिबात शिजू देणार नाही आहे, असंच मंद गॅसवरती शिजून देणार आणि थोड्या वेळाने मी मीठ घालणार. आता हे बघा, ही अजून थोडी आळली गेली आहे. त्यामध्ये आपल्याला आता आपल्याला बरोबर माहिती आहे की आता ही एवढी आळली आहे, त्या चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि छान अशी परत स्लो आणि फास्टच्यामध्ये ही भाजी छान शिजवून घ्यायची. थोडासा ह्याच्यातलं पाणी आहे ना ते थोडं कमी व्हायला पाहिजे. झाकण मारून शिजवून उपयोग नाही या भाजीला, ही चांगली शिजली जाते अशी. त्यामुळे झाकण न ठेवता ही भाजी शिजवा तुम्ही. आता ही शिजू देऊया आपण अजून. हे बघा, बऱ्यापैकी आता ही भाजी शिजली आणि आता जो चरचरीतपणा असतो पाण्याचा त्याचा आवाज पण बंद झाला आहे. आणि आता आपल्याला हे एक मूठ जायसरी मी खोबरं घालून घेतलं आहे. खोबऱ्यामुळे त्या भाजीला छान अजून चव येते.
हे विळीवरती किसून घेतलेलं ओल्या नारळाचा किस आहे आणि व्यवस्थित असं अजून ह्या खोबऱ्याला पण व्यवस्थित मीठ वगैरे लागला गेला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित आपण ढवळून छान अशी अजून थोडा वेळ शिजू देऊया ह्या खोबऱ्यामध्ये. हे बघा, मस्त असं आपली ही भाजी पूर्ण सुकली गेली आहे आणि खोबऱ्यामुळे ना ती भाजी पाणी खेचलं जातं खोबऱ्याने आणि छान सुकल्यासारखी होते. आणि खोबऱ्यामुळे थोडी भाजी वाढते, कांद्यामुळे वाढते आणि छान चविष्ट होते. अजिबात उग्र वगैरे अशी भाजी लागत नाही. हे बघा, आयुर्वेदिक अशी आपली शेगलाची भाजी छान अशी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.